द्रोणाचार्यांनी eklavya ला धनुर्विद्या शिकवली नाही, तसं तर त्यांनी कर्णाला सुद्धा धनुर्विद्या शिकवली नाही. असं त्यांनी का केलं असेल? त्यांच्या या निर्णयापाठीमागं काही व्यक्तिगत कारण असेल की त्यांच्या या अशा निर्णयापाठीमागं काही अनेक अशी कारणं असतील, त्यासाठी अनेक घटक जबाबदार असतील. द्रोणाचार्य हे कौरव पांडव राजपुत्रांचे गुरु होते, पण कौरव ज्येष्ठ ज्येष्ठ कौरव duryodhan यानं तर गदायुद्धाचं प्रशिक्षण बलरामांच्याकडे घेतलं आणि बलराम सुद्धा दुर्योधनाला आपला शिष्य मानित आणि duryodhan सुद्धा द्रोणाचार्यांच्या पेक्षाही अधिक गुरुस्थानी बलराम यांनाच मानित होता. म्हणजे कौरवापैकी ज्येष्ठ असलेल्या दुर्योधनालाच जर विद्यादान, शस्त्रास्त्रांचं विद्यादान करण्यामध्ये द्रोणाचार्य कमी पडले असले तर मग इतर कौरव राजपुत्रांच्या बद्दल काय बोलावं? द्रोणाचार्यांनी पांडवांना शस्त्रविद्या शिकवली, पण bhim किंवा arjun, bhim आणि arjun हे दोघं सोडले तर इतर पांडव म्हणजे युधिष्ठिर, नकुल, सहदेव हे शौर्य आणि शस्त्रकौशल्य याबद्दल फारसे ओळखले जात नाहीत. अर्जुनाला मात्र त्यांनी धनुर्विद्या शिकवली. अन धनुर्विद्येचं अत्यंत प्रगत आणि कौशल्यपूर्ण असं ज्ञान त्यांनी अर्जुनाला दिलं आणि arjun हा त्यांचा पट्टशिष्य होता, त्यांचा लाडका होता. अर्जुनाला आर्यावर्तातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवीन अशी द्रोणाचार्यांनी प्रतिज्ञासुद्धा केलेली होती आणि प्रामुख्यानं arjun द्रोणाचार्यांना आपलं गुरु मानत होता आणि गुरुद्रोणसुद्धा अर्जुनाला आपला सर्वात लाडका आणि सर्वोत्कृष्ट असा शिष्य मानित होते. अर्जुनानं भगवान परशुरामांच्याकडून धनुर्विद्येतील काही अधिक कौशल्य हस्तगत केली, प्राप्त करून घेतली. भगवान शिवांच्याकडून त्यानं पाशुपत अस्त्र सुद्धा प्राप्त करून घेतलं, ही गोष्ट वेगळी, पण तरीसुद्धा arjun द्रोणाचार्यांनाच प्रामुख्यानं आपल्या गुरुस्थानी मानित होता. आणि इतर बाकी इतर गुरूंच्या बाबतीत तो थोडासा त्यांना नम्रपणे तो आदरानं वागवीत होता, पण प्रामुख्यानं गुरु द्रोणाचार्य हेच त्याचे गुरु होते. आणि eklavya किंवा karna या दोघांनाही हे सुद्धा अत्यंत चांगल्या दर्जाचे धनुर्धर होते, पण त्यांना मात्र द्रोणाचार्यांनी धनुर्विद्येचं शिक्षण दिलं नाही.
आता त्यांनी असं का केलं असेल, याची कारणं काय असू शकतील? द्रोणाचार्य हस्तिनापूरला आले ते एक उद्देश आपल्या मनामध्ये बाळगून आलेले होते आणि तो हेतू जो होता तो हा होता की त्यांना द्रुपदावर, पांचाल देशीचा राजा द्रुपद याचा सूड घ्यायचा होता. ही इच्छा बाळगूनच द्रोणाचार्य हस्तिनापूरला आलेले होते. द्रोणाचार्य विद्वान होते, शस्त्रास्त्र कौशल्य कौशल्यामध्ये ते पारंगत होते. शस्त्रास्त्र विद्येचे ते अत्यंत उत्कृष्ट असे प्रशिक्षक शिक्षक होते. ते विद्वान होते, पण त्यांची विद्वत्ता ही त्यांच्या साधनसंपत्तीमध्ये किंवा त्यांच्या धनसंपत्तीमध्ये वाढ करण्यासाठी उपयोगी ठरलेली नव्हती. ते विद्वान असले तरी ते निर्धन होते आणि त्यांच्या विद्वत्तेमुळं त्यांचा चरितार्थ फार चांगल्या प्रकारे चालत होता असं दिसत नाही. आपल्या एकुलत्या एका पुत्राला <clears throat> म्हणजे <clears throat> अश्वत्थाम्याला ते एक पात्र भरून, एक प्याला भरून दूधसुद्धा देऊ शकत नव्हते आपल्या विद्वत्तेच्या जोरावर, किंवा एक गायसुद्धा ते आपल्या दारी बाळगू शकत नव्हते. आणि असे निर्धन असलेले द्रोणाचार्य विद्वान हे आता आपल्या बालमित्राकडून, पांचाल देशीच्या राजाकडून, द्रुपदाकडून एक गाय तरी दक्षिणा म्हणून मागावी, दान म्हणून मागावी या हेतून द्रुपदाच्या दरबारी गेले. तेव्हा द्रुपदानं त्याला गाय तर दान म्हणून देण्यास नकार दिलाच, शिवाय त्यांचा त्यांच्या विद्वत्तेचा अपमान सुद्धा केला. त्या द्रो गुरु द्रोणाचार्यांचा हा अपमान झाला, त्यांचा भर दरबारामध्ये अपमान झाला, त्यांच्या विद्वत्तेचा अपमान झाला, ही एक गोष्ट. पण तो अपमान आपल्या बालमित्रानं केलेला आहे ही गोष्ट अधिकच संतापजनक, खेदजनक होती. आणि द्रोणाचार्यांना आता द्रुपदाचा या गोष्टीमुळं, आपल्या झालेल्या अपमानामुळं सूड घ्यायचा होता आणि आता त्यांना धनसंपत्तीही हवी होती, शक्तीही हवी होती आणि सैन्यबळाची मदतही हवी होती. <coughs> कारण त्याशिवाय त्यांना द्रुपदाचा पराभव करून त्याचा सूड घेता येणं शक्य नव्हतं. आणि हा हेतू मनामध्ये बाळगूनच ते हस्तिनापूरला आलेले होते. आता तिथं आल्यानंतर योगायोगानं भीष्माचार्यांनी त्यांची योग्यता ओळखून त्यांना राजपुत्रांचे गुरु, त्यांना शस्त्रास्त्र विद्या शिकवण्यासाठी त्यांची नियुक्ती केली.
आता ज्यावेळी द्रोणाचार्य हस्तिनापूरला आले होते त्यावेळी कर्ण हस्तिनापुरामध्येच वास्तव्य करून होता. अधिरथ या सारथ्याच्या, आपल्या दत्तक पालक असणाऱ्या सारथ्याबरोबर आपल्या वडिलांना, त्यांना तो वडील वडिलांच्या स्थानीच मानत होता, तर त्यांच्याबरोबर कर्णसुद्धा हस्तिनापुरातच वास्तव्य करून होता. आणि त्याला तो धनुर्विद्येमध्ये कौशल्य संपादन करीत होता आणि द्रोणाचार्य त्याला सुद्धा आपला शिष्य म्हणून स्वीकारू शकले असते. पण या ठिकाणी कर्णाची जात आडवी आली. कर्ण सुतपुत्र होता, कारण तो खरं तर तो सुतपुत्र नव्हता, तो क्षत्रियच होता जन्मानं, पण त्याचं जन्मरहस्य कुणालाच माहीत नसल्यामुळं सर्वजण त्याला अधिरथाचा पुत्र, सुतपुत्र असंच म्हणत असत, समजत असत. आणि सुतपुत्राच्या दृष्टीनं पुरेसं असं शस्त्रविद्येचं ज्ञा ज्ञान कर्णाला प्राप्त झालेलं आहे असं कदाचित <clears throat> द्रोणाचार्यांना वाटलं असेल. त्याला राजपुत्रांच्या सारखं, क्षत्रियांच्या सारखं अधिक कौशल्यपूर्ण, अधिक निष्णात असं धनुर्विद्या कौशल्य प्राप्त करून घेण्याची काही गरजच नाही, ही भावना कदाचित द्रोणाचार्यांची असावी. आणि मग कर्ण स्वतःच आपली धनुर्विद्या तो सरावानं, परिश्रमानं अधिकाधिक विकसित करीत राहिला. नंतर तो भगवान परशुरामांच्याकडे गेला आणि त्यांच्याकडून त्यानं ब्रह्मास्त्र प्राप्ती करून घेतली, ही गोष्ट वेगळी. पण ही ब्रह्मास्त्र प्राप्तीसुद्धा त्यानं आपली खोटी ओळख सांगून, आपण ब्राह्मण आहोत असं सांगून भगवान परशुरामांच्याकडून मिळवली. आणि जेव्हा भगवान परशुरामांच्या लक्षात हे आलं की कर्णानं आपल्याशी खोटं बोललेलं आहे तो, आणि जेव्हा त्याची खरी ओळख पटली, ती सुद्धा खरी नव्हती पण तरीसुद्धा तो ब्राह्मण नाही हे जेव्हा भगवान परशुरामांना समजलं तेव्हा त्यांनी त्याला शाप दिला की त्याला ऐनवेळी त्याची ही विद्या त्याच्या उपयोग उपयोगाची पड उपयोगी पडणार नाही आणि हा ही विद्या त्याच्यासाठी निष्फळ ठरेल. म्हणजे कर्णाला जे भगवान परशुरामांनी ज्ञान दिलं ते ज्ञान हिरावून घेतल्यासारखंच होतं, ते त्याच्या उपयोगाचं ज्ञान नव्हतं. याचा अर्थ असा की कर्ण जे स्वतःहून स्वतः परिश्रम करून आणि धनुर्विद्येचा सराव करून शिकला तीच त्याची खरी विद्या. त्याला कुठल्याही गुरुनं धनुर्विद्या शिकवली नाही किंवा शस्त्रास्त्र कौशल्याचं ज्ञान दिलं नाही. एकलव्याच्या बाबतीत बोलायचं तर तो बोलून चालून आर्य संस्कृतीच्या बाहेर असलेल्या अरण्यवासी आदिवासी जमातीतील टोळी प्रमुखाचा पुत्र.
तो निषाद पुत्र होता. आणि जेव्हा तोही एकतर चांगला धनुर्धर होता, निष्णात धनुर्धर होता, पण तरीसुद्धा जेव्हा अधिक प्रगत असं ज्ञान आपणाला शिष्य म्हणून गुरुद्रोणाने स्वीकार करून आपणाला ते द्यावं अशी विनंती करण्यासाठी जेव्हा eklavya आपल्या पित्यासोबत द्रोणाचार्यांना भेटण्यासाठी गेला, त्यांना विनंती करण्यासाठी गेला, तेव्हा द्रोणाचार्यांनी त्याला सुद्धा नकार दिला. आणि मग eklavya परत आपल्या अरण्यामध्ये आला आणि त्यानं गुरुद्रोणांची एक मातीची प्रतिमा तयार केली आणि तिलाच गुरुस्थानी मानून तो स्वतःच परिश्रमानं सराव करून धनुर्विद्येतील अधिक अधिक असं कौशल्य मिळवू लागला. आणि तो एक वेळ अशी आली की तो आता अर्जुनापेक्षाही अधिक कुशल असा धनुर्धर बनलेला आहे असं लोकांना वाटू लागलं किंवा तसं जवळजवळ होऊ लागलं. पण ज्यावेळी ही गोष्ट द्रोणाचार्यांच्या आणि pandavas च्या अर्जुनाच्या लक्षात आली त्यावेळी गुरुद्रोणांनी त्याच्याकडून guru dakshina म्हणून, एकलव्याकडून guru dakshina म्हणून त्याचा उजव्या हाताचा अंगठा मागून घेतला आणि आपल्या गुरूंचा सन्मान म्हणून आणि गुरुभक्त असलेल्या एकलव्यानं त्यांना तो देऊन सुद्धा टाकला. म्हणजे जी विद्या द्रोणाचार्यांनी एकलव्याला शिकवलीच नव्हती ती विद्या त्याच्याकडून त्यांनी हिरावून मात्र घेतली. असं द्रोणाचार्यांनी का केलं असेल? त्याचं एक कारण हे आहे की द्रोणाचार्यांनी प्रतिज्ञा केलेली होती की अर्जुनाला आपण आर्यावर्तातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवणार आहे आणि अशा वेळी eklavya किंवा karna हे जर अर्जुनापेक्षा अधिक श्रेष्ठ धनुर्धर बनले तर मग आपली प्रतिज्ञा पूर्ण होणार नाही. म्हणजे आपली प्रतिज्ञा पूर्ण व्हावी म्हणून जो श्रेष्ठ असा शिष्य ठरत आहे त्या श्रेष्ठ त्या शिष्याची विद्या हिरावून घेऊन दुसऱ्या कुणाला तरी अधिक सर्वश्रेष्ठ असं जाहीर करायचं, सिद्ध करायचं, ही गुरुद्रोणांची एक कपटी चाल होती. याचा अर्थ गुरुद्रोण कपटीपणानं, स्वार्थीपणानं आणि अत्यंत घृणास्पद पद्धतीनं वागलेले होते. आणि मग अशा कपटी, स्वार्थी, आपमतलबी गुरुंना गुरुचा सन्मान किती द्यावा हा प्रश्नच आहे. तो प्रश्न मला तरी पडल्या वाचून राहत नाही. आणि गुरुद्रोण असं वागण्यापाठीमागं कोणती इतर कारणं होती? एकतर गुरुद्रोण हे राजाश्रयानं राहत होते आणि ते राजपुत्रांचे गुरु होते. आणि मग राजपुत्रांच्या बरोबरीनं निषादपुत्र किंवा सुतपुत्र यांना जर शिक्षण दिलं, प्रशिक्षण दिलं तर कदाचित राजपुत्रांचा तर रोष ओढवेलच, पण आपणाला आश्रय देणाऱ्या भीष्माचार्यांचा सुद्धा आपल्यावर रोष होईल अशी भीती कदाचित द्रोणाचार्यांना वाटली असेल. कारण त्यांना आपल्या शिष्यांचीही मर्जी सांभाळायची होती, आपल्या मनातील हेतू पूर्ण करून घेण्यासाठी, सूडाचा हेतू पूर्ण करून घेण्यासाठी आणि भीष्माचार्यांची राजसत्तेची मर्जीसुद्धा त्यांना सांभाळायची होती. त्याशिवाय त्यांच्या मनीचा हेतू पूर्ण होऊ शकणार नव्हता. म्हणजे त्यांना त्यांच्या स्वार्थ पूर्ण करून घ्यायचा होता. त्या काळी काही ऋषी, काही आचार्य स्वतःचे आश्रम स्थापन करीत आणि त्यामध्ये कुणाला शिष्य म्हणून स्वीकारावं, कुणाला कोणती विद्या दान म्हणून द्यावी, त्याच्याकडून कोणती guru dakshina घ्यावी याचा निर्णय सर्वस्वी असे आचार्य, असे गुरु घेत असत. पण द्रोणाचार्यांनी असा कुठलाही आश्रम स्थापन केलेला नव्हता. तर ते राजसत्तेचे गुलाम होते, राजसत्तेचे आश्रित होते आणि राजसत्तेची गैरमर्जी होईल असं कोणतंही कृत्य त्यांना परवडणारं नव्हतं. ती त्यांच्यामध्ये क्षमताच नव्हती, धमक नव्हती. आणि त्यामुळंच त्यांनी आपल्या अर्जुनाला, लाडक्या अर्जुनाला दुखवेल असं काही न करता किंवा भीष्माचार्यांचाही रोष न ओढवेल असं वागून eklavya किंवा karna यांना धनुर्विद्या अधिक कौशल्यपूर्ण अशी धनुर्विद्या शिकवली नाही. खरं तर त्यांनी जर अशी धनुर्विद्या eklavya आणि karna यांना दिली असती तर त्यांना गुरु म्हणून अभिमान वाटेल एवढे निष्णात eklavya आणि karna सुद्धा झाले असते. पण ते होऊ शकलं नाही, कारण द्रोणाचार्यांचा पक्षपातीपणा. आणि मग त्यामुळंच त्यांनी karna आणि eklavya या दोघांनाही आपलं शिष्यत्व बहाल केलं नाही. आणि शिवाय कौरव ज्येष्ठ असलेल्या duryodhan आनं त्यांना गुरुस्थानी न मानता बलरामाला आपल्या गुरुस्थानी मानलं. आणि मग यामधून एवढा एक अर्थ असा निघतो की गुरुद्रोणाने arjun सोडता, arjun वगळता इतर कुणाला कुशल असं शस्त्रविद्येचं ज्ञान दिलं तर कुणालाच दिलं नाही. arjun त्यांचा लाडका होता आणि त्याच्या बाबतीत ते पक्षपातीपणेच वागले. म्हणजे एक गुरु म्हणून सुद्धा द्रोणाचार्य परिपूर्ण नव्हते असंच चित्र दिसतं, कारण त्यांनी फक्त अर्जुनाच्या बाबतीत बाबतीतच पक्षपातीपणा केलेला दिसतो. आणि दुसरी एक गोष्ट की ज्ञान ही ठराविक वर्गाची मक्तेदारी mahabharat काळीही होती आणि आजही ज्ञान ही एका वेगळ्या पद्धतीनं ठराविक वर्गाची मक्तेदारीच असल्याचं दिसून येतं. याबद्दल आपलं मत काय आहे हे आपण कॉमेंट करून अवश्य सांगावं. आणि गुरुद्रोणांनी eklavya किंवा karna यांना आपलं शिष्यत्व का बहाल केलं नाही आणि त्यांना धनुर्विद्या का शिकवली नाही याबद्दल मी दिलेली कारणं आपण जर मान्य करत असाल किंवा मान्य करत नसाल तर तसंही आपण कॉमेंट करून अवश्य कळवावं ही विनंती. धन्यवाद.